अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मग व्हिडिओची सुरुवात एक सुंदर विचाराने करूया. स्वामी भक्तांनो, वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे हे नक्कीच आपल्या हातात आहे. ज्या पायरीचा सहारा घेऊन आपण पुढची पायरी गाठली आहे त्या पायरीला कधीच विसरू नका, कारण त्या पायरीचा आधार घेतला नसता तर आपण पुढची पायरी कधीच ओलांडू शकलो नसतो. वाणी आणि पाणी जपून वापरा, कारण वाणीमुळे तुमचा वर्तमान काळ आणि पाण्यामुळे तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यापासून विझवताना थांबवलेलं असतं. माणसाने शिक्षणाआधी संस्कार, व्यापाराआधी व्यवहार आणि देवाआधी आई-वडिलांना समजून घेतलं तर जीवनात कोणतीच अडचण येणार नाही. योग्य ठिकाणी मिळालेले अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. माणसाची सवय अशी आहे की जो उपयोगाला येईल त्याला धरून चालायचं आणि गरज संपली त्याला सोडून द्यायचं. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपले आचरण खूप महत्त्वाचे आहे. कुणाकडूनही अपेक्षा ठेवून नाराज राहू नका, कारण आयुष्याचा सोहळा संपला की घाटावर फक्त कावळा शिल्लक राहतो. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जीवित राहते. बिना रडता तर कांदा पण कापता येत नाही, मग हे तर आयुष्य आहे, सुखातच कसं जाईल, संघर्ष तर हा करावाच लागेल. जिवंत आहे तोपर्यंत नात्यांना वेळ द्या. ताजमहाल जगाने पाहिला, मुमताजने नाही. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकते. ज्या माणसाला मनमोकळेपणाने कधी कोणाशी बोलता येत नाही तोच माणूस नंतर चिडचिडा स्वभावाचा होतो. असं म्हणतात की शेवटी सर्व काही ठीक होतं, परंतु शेवटी सर्व काही ठीक होण्यापेक्षा वेळेत चांगलं होणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आईसुद्धा थकत असते घरकाम करून करून, मुलं सांभाळता सांभाळता. कोणी मान्य करा अथवा नका करू, आईला देखील आईची गरज असते. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मन आवश्यक असते. फोनवर बोलायला पैसे द्यावे लागतात आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागतं. पैशाला महत्त्व देणारा भरकट जातो तर देवाला वेळ देणारा सावरतो.
आईला नाराज करणारा ही माणसाने केलेली चूक असते. माझा मुलगा सदैव आनंदी राहावा एवढीच आईची इच्छा असते. ज्याचे भेटणं हे नशिबात लिहिलेलं असते, परमेश्वर त्याची कोणत्या ना कोणत्या रूपात भेट घडवूनच आणतो. घरातल्या लक्ष्मीला कायम खुश ठेवा, तेव्हा आपल्या देवघरातील लक्ष्मी कायम खुश राहील. माणूस जितका ऑनलाईन होत चालला आहे, माणुसकी तितकीच ऑफलाईन होत चाललेली आहे. आजच्या या काळामध्ये जर खरा आधार कोणाचा होत असेल तर तो आदर होतो गरजेचा, माणसाचा नाही. गरज संपली की आदर संपला. सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया अशाच नवीन सुंदर विचारासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.